भिवंडी तालुक्यातील कशेळी गावामध्ये महाशिवरात्रीचा पर्व मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात आला. शिवसेनेचे ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख देवानंद थळे यांच्या संकल्पनेतून रुद्राक्ष पार्क येथे उभारण्यात आलेल्या एकवीस फुटा उंचीचे शिवमूर्तीची महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या महाआरतीच्या आयोजनाला हजारोंच्या संख्येने भाविक भक्त महाशिवरात्रीनिमित्त जमले होते. सामूहिकरित्या हजारोंच्या संख्येने महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाप्रमुख देवानंदजी थळे यांनी आपल्या संपूर्ण परिवारासोबत, त्यासोबतच शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, त्यासोबतच अनेक मान्यवर यांनी या महाआरतीला आपली भेट दिली. महाआरतीच्या भेटीदरम्यान भोलेबाबाचे दर्शन घेतले. यावेळी हजारोंच्या संख्येने महाभंडाऱ्याला नागरिकांनी उपस्थित दर्शवली व महाभंडाऱ्याचा महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी शिवसेनेचे ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख देवानंद थळे यांनी आपले मनोगत देखील या महाआरती दरम्यान व्यक्त केले आहे. सांगाल?
महाशिवरात्रीच्या पूर्णपणे या हिंदुस्थानाला माझ्याकडनं शुभेच्छा. आमच्या सर्व शिवसेना परिवाराकडनं आजच्या आमचे लोकनेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी नेहमीच कार्यकर्त्यांनी कसं काम करायला पाहिजे आणि हिंदुत्वाचं जपन आपण कसं केलं पाहिजे पुढे जाऊन भविष्यामध्ये. आज आपण बघत असाल की आज या पूर्ण भारतामध्ये हिंदुत्व हा विषय खूप गांभीर्याने घेतला जातो आणि बऱ्याचशा आपण सत्ता बघितल्या की त्याच्यामध्ये हिंदूंना नेहमी दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आजच्या या महाशिवरात्रीनिमित्त इथे हजारोच्या संख्येने लोकांनी गर्दी केली आणि दर्शन आणि महाप्रसादाचाही इथे लाभ घेतला. आजच्या दिवशी आज आमच्या या पूर्ण नवीन कशेळी कल्याण संकुलनामध्ये हे रुद्राक्ष पार्क आम्ही जे स्थापन केलेलं आहे तेव्हा भगवान शंकर हे किती भोले आहेत तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करणारा असं देव आहे आणि त्याच्या श्रद्धेपोटी ही एवढी लोकं सकाळपासून इथे थांबून आज आजही दर्शनाला कितीतरी लोकांनी इथे हजेरी लावले. आमच्या भिवंडी तालुक्याचे सर्व नेते असतील, मी आभार मानेन कृष्णकांतजी कोंडलेकर साहेब, विश्वासजी थळे साहेब, मदन बुवा साहेब आणि इतर आमचे सर्व कार्यकर्ते आजच्या दिवशी इथे येऊन त्यांनी महादेवाचं दर्शन घेतलं, इथे महाआरती झाली आणि महाप्रसादाचाही इथे योगायोगाने सगळ्यांनी लाभ घेतला. त्याबद्दल आजच्या दिवशी मी एवढंच सांगेन की आपण हिंदू आहोत आणि आपलं हिंदुत्व असंच आबाद ठेवलं पाहिजे, हा पूर्ण हिंदुस्थान भगवमय झालं पाहिजे अशा प्रकारच्या मा-, माझी स्वतःची इच्छा असून येत्या काळात आपल्याला तो चित्र बघायला मिळेल अशा प्रकारची भावना व्यक्त करून आजच्या दिवशी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साध्या संती देवाः. ओम.
सर्व भाविकांना विनंती असेल की थोड्याच वेळात महाप्रसादाची सुरुवात होणार आहे.